जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी माझ्या शाळेचं आणि माझ्या उपक्रमाचं नाविन्य म्हणून आपल्या समोर उभा आहे. अ, बऱ्याचदा आपण असं बघतो की खेड्यातील विद्यार्थी शहरातील चांगल्या शाळेसाठी दुरून तिथं शिक्षणासाठी जातात, परंतु माझ्याकडे वेगळी परिस्थिती आहे. माझं शाळा ही एका खेडेगावामध्ये आहे, सौंदाळासारख्या गावाची हार्डली लोकसंख्या एक हजार ते बाराशे आहे, परंतु तालुक्याच्या ठिकाणावरून विद्यार्थी माझ्या शाळेत येतात. आज रोजी माझ्या शाळेचा ऍडमिशन फुल्ल असा झेडपी शाळेचा बोर्ड आहे. याचं कारण एकच की आमच्याकडे इयत्ता पहिलीपासून स्पर्धा परीक्षेची तयारी घेतली जाते. भविष्यात एमपीएससी युपीएससी साठी विद्यार्थी प्रिपेअर केले जातात. याची शालेय स्तरावरील एक चुणूक म्हणून एमपीएससी युपीएससी ला पायाभूत असणाऱ्या शिष्यवृत्ती नवोदय याची विशेष तयारी घेतली जाते. आमच्याकडं नेवासा जे तालुक्याचं ठिकाण आहे, त्यानंतर शेवगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे, या दोन ठिकाणावरून माझ्या शाळेमध्ये विद्यार्थी येतात. त्यानंतर एकशे चौतीस पट असणारी दोन हजार अठरा मध्ये आज माझ्या शाळेचा पट दोनशे एकवीस आहे. भौतिक सुविधांच्या अभावी ऍडमिशन थांबवावे लागतात. त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये शिष्यवृत्तीमध्ये राज्य यादीमध्ये दोन विद्यार्थी आणि जिल्हा यादीमध्ये सत्तेचाळीस विद्यार्थ्यांची निवड ही गेल्या पाच वर्षामध्ये मी झालेली आहे. शिष्य नवोदय परीक्षेमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये तेवीस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आता कालचा या वर्षीचा रिसेंट निकाल लागलाय, त्यामध्ये नगर जिल्ह्यातून सव्वीस हजार विद्यार्थ्यांनी नवोदयची स्पर्धा परीक्षा दिली, प्रवेश परीक्षा. त्याच्यामधनं ऐंशी विद्यार्थी निवड होतात सव्वीस हजार मधनं. आणि त्यातला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या शाळेचे माझ्या विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जे आमच्या अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे आदरणीय सीओ साहेब यांनी मिशन आरंभ नावाचा जो उपक्रम सुरू केला आहे, याचा प्रामुख्याने या यशामध्ये वाटा आहे. कारण इयत्ता चौथीपासूनच विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेसाठी तयार झालेले आहेत. कारण बऱ्याचदा जर डायरेक्टली पाचवीला केलं तर त्यांना ते काळं करण्यापासून शिकवावं लागतं, परंतु पहिली दुसरी पासून आणि या मिशन आरंभामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा टक्का यामध्ये वाढलेला आहे. काल परवा शिष्यवृत्ती परीक्षेचाही निकाल लागलेला आहे. याच्यामध्ये माझ्या शाळेत दोन, दोन तुकड्या होत्या इयत्ता पाचवीच्या आणि ऍडमिशन फुल्ल होते. एक्क्याऐंशी विद्यार्थी फक्त पाचवीच्या वर्गात शिकत होते. याच्यामधनं शंभर टक्के विद्यार्थी म्हणजे एक्क्याऐंशी पैकी एक्क्याऐंशी विद्यार्थी आम्ही परीक्षेला प्रविष्ट केले आणि त्यातनं सदुसष्ट विद्यार्थी आमचे पात्र झालेले आहेत. आणि अजून गुणवत्ता याद्या जाहीर झाल्या नाहीत, परंतु मला अशी पक्की खात्री आहे की दोनशे वीस पेक्षा जास्त गुण असणारे अठ्ठावीस विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये आहेत. नक्की अठ्ठावीस विद्यार्थी यामध्ये असतील. या सर्व यशस्वीचे श्रेय हे आमच्या गावातील गावकरी, त्यानंतर आमची पर्यवेक्षक यंत्रणा, आदरणीय सीओ साहेब आणि आदरणीय ईओ साहेब या सर्वांच्या सूक्ष्म यंत्रणेला जाते आणि यापुढे असाच निकाल चालू राहील अशी मी आपणा सर्वांना माझ्या शाळेच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.